Welcome back to Vrushali Dixit Llyve, a channel for soulful poems and informative Indian rituals and festival videos. Don't forget to subscribe for more. Hello friends, मी आहे वृषाली. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पितृपक्षासंबंधित काही प्रश्न आणि त्याची उत्तरे, जसे की पितृपक्ष म्हणजे काय, पितृपक्षातील प्रमुख विधी, पितृपक्षात काय करू नये आणि पितृपक्षाचे महत्त्व काय. सगळ्यात आधी बघूया पितृपक्ष म्हणजे काय. पितृपक्ष श्राद्ध पक्ष हा भाद्रपद पौर्णिमेनंतर सुरू होतो आणि अश्विन अमावस्येला हा संपतो. हा साधारण 15 दिवसाचा कालखंड असतो. हा काळ पूर्वजांना स्मरण, तर्पण आणि श्राद्ध विधीसाठी उपयुक्त मानला जातो. आपल्या पितरांचे ऋण फेडण्यासाठी, त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी हा काळ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पितृपक्षातील प्रमुख विधी काय? सगळ्यात आधी तर्पण. काळ्या तिळांनी पवित्र पाण्याने मंत्रोच्चारासह पितरांना पाणी अर्पण केले जाते. तर्पण नदी, विहीर किंवा अंगणातील पवित्र जागेतही करता येते. दुसरं आहे पिंडदान. तांदूळ, तीळ, जौ, तूप, मध, दूध यापासून तयार केलेले पिंड पितरांना अर्पण केले जातात. यामुळे त्यांच्या आत्म्याला तृप्ती मिळते अशी श्रद्धा आहे. श्राद्ध विधी. पंडितांच्या साहाय्याने ब्राह्मणांना जेवण देऊन पितरांचे स्मरण केले जाते. अन्नात गोड पदार्थ, पुरणपोळी, खीर, तिळाचे लाडू यांचा समावेश केला जातो. जेवणानंतर ब्राह्मणांना दक्षिणा आणि वस्त्र अर्पण केले जाते. त्यानंतर येते दानधर्म. अन्नदान, वस्त्रदान, तांदूळ, तूप, धान्य, दक्षिणा देणे हे पितृपक्षात पुण्यकारक मानले जाते. गरीब व गरजूंना भोजन घालणे हे या दिवसात महत्त्वाचे असते. पितरांचे स्मरण. घरात दिवा लावून तूप, तीळ व गोड नैवेद्य ठेवून पितरांचे स्मरण करतात. कुटुंबातील सर्वजण एकत्र येऊन पूर्वजांची नावे उच्चारतात. आता बघूया पितृपक्षात काय करू नये. सगळ्यात आधी घरात सणासुदीचे उत्सव, मंगलकार्य, लग्न, मुंज, गृहप्रवेश हे सगळे टाळावे. नवीन कपडे, दागिने विकत घेणे हे टाळावे. घरात मांसाहार, मद्य, कांदा, लसूण हे वापरू नये. वाईट विचार, वादविवाद, अपशब्द वापरणे टाळावे. आता पाहूया पितृपक्षाचे महत्त्व काय. पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी हा काळ अत्यंत शुभ मानला जातो. पितरांचे ऋण फेडल्याने कुलाचे रक्षण, आरोग्य, समृद्धी व शांती लाभते असे मानले जाते.
हा काळ श्रद्धा, दान व स्मरण यासाठी उपयुक्त आहे. तर फ्रेंड्स, आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, उपयुक्त ठरला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शेअर करायला विसरू नका. अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.